हॅलो, नमस्कार सर्वांना. मी amol bhojane Marathi share market classes च्या युट्यूब चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, मी खूप दिवस यूट्यूबपासून दूर होतो, मार्केटपासूनही काही दिवस लांब होतो. माझ्या काकांची डेथ झाली होती सडनली, त्यामुळे काही गोष्टी पाहिजे व्हायला पाहिजे होत्या तशा झाल्या नाही, त्यामुळे मार्केटपासून पण मी काही दिवस लांब होतो आणि घरी खूप पाहुणे, घरी खूप लोक, थोडं त्याच्यामध्ये बी एंगेज झालो होतो. आणि जे काही रिच्युअल्स आहे, जे काही आपल्या पारंपरिक गोष्टी आहेत त्या पाड पाडण्यात मी थोडासा व्यस्त होतो. सो आता सर्व नॉर्मली झालेलं आहे आणि मी तुमच्यासाठी एक छानसा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहो. एक कॉमन प्रॉब्लेम सर्वांना होत आहे आजकाल. खूप लोक नवीन स्टॉक मार्केटकडे येत आहेत आणि त्यांना एक प्रॉब्लेम फेस करतायत की Dmat अकाउंट कुठं ओपन करायचं आहे. Dmat अकाउंट ओपन करताना काय आपल्याला गोष्टी चेक करायच्या असतात, कुठले पॅरामीटर्स आहेत जे आपण Dmat अकाउंट ओपन करताना चेक करायला पाहिजे. जसं आपण एखादा मोबाईल घेतो, मोबाईल घेताना आपण कसं चेक करतो की त्याची रॅम किती आहे, कॅमेरा किती मेगापिक्सल आहे, सर्व्हिस देईल का बरोबर, त्याच्यात नेटवर्क येईल का. सेम तसंच Dmat ओपन करताना पण आपल्याला काही गोष्टी चेक करायच्या असतात. कुठल्या गोष्टी चेक करायच्या आपल्याला Dmat अकाउंट ओपन करताना, मी ते सर्व आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सोबतच मी तुम्हाला दोन अकाउंट रिकमेंड करणार आहे ज्यांच्याकडे तुम्ही तुमचं Dmat अकाउंट ओपन करू शकता. ओके, सो सर्वात आधी Dmat अकाउंट म्हणजे नेमकं काय त्याला आपण थोडक्यात समजून घेऊ. Dmat म्हणजे dematerialisation account. Okay, D stand for dematerialisation. So dematerialisation account आपल्याला कशाला ओपन करायचं असते? जर आपल्याला शेअर मार्केटमध्ये काम करायचं असेल तर Dmat अकाउंट ओपन करणं कंपल्सरी आहे. Dmat अकाउंट शिवाय आपण शेअर मार्केटमध्ये कुठल्याही शेअरची खरेदी विक्री किंवा बाईंग सेलिंग करू शकत नाही. आपण जेव्हा शेअर खरेदी करतो तर शेअर जे आहे ते आपल्याला एक्सचेंजच्या थ्रू आपल्याला मिळतात. एक्सचेंजवरून आपल्या देशात दोन एक्सचेंज आहेत, एन एस ई आणि बी एस ई. मग या एक्सचेंजवर जाऊन आपण डायरेक्टली शेअर खरेदी करू शकत नाही, तर एक्सचेंजनं एक थर्ड पार्टी अपॉइंट केलेली आहे, त्याला म्हणतात depository participant, D P. D P म्हणजे आपल्या लँग्वेजमधला ब्रोकर. या ब्रोकरकडे आपल्याला डीमॅट अकाउंट ओपन करायचं असते आणि तो ब्रोकर काय करतो, आपल्याला एक टर्मिनल प्रोव्हाइड करतो, एक ट्रेडिंग प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करतो, ज्याच्या थ्रू आपण शेअर्स खरेदी करतो. शेअर खरेदी केल्यानंतर आपल्या शेअर्सची जी ऑर्डर आहे, सपोज एक्स वाय झेड कंपनीचा एखादा शेअर मला खरेदी करायचा आहे आणि एक सपोज मी म्हणतो तो शेअर मला एक हजार रुपयाला खरेदी करायचा आहे, मग एक हजार रुपया शेअरची जी ऑर्डर आहे ती आपली एक्सचेंजवरती जाईल. एक्सचेंजवरती ऑर्डर गेल्यानंतर एक्सचेंज आपल्यासाठी त्या प्राइसवरती कोणी विकणारा रेडी आहे का, त्या सेम कंपनीचा सेलर, ज्याला आपण सेलर म्हणतो, किंवा त्या प्राइसवरती कोणीतरी दुसरा सेलर इंटरेस्टेड आहे का शेअर सेल करण्यासाठी. एक्सचेंज आपली प्राइस आणि त्या सेलरची प्राइस मॅच करते आणि तो शेअर आपल्याला मिळतो थ्रू ब्रोकर. आता हे सर्व जी प्रोसेस आहे ही होते ब्रोकरच्या थ्रू.
बरोबर. आपण जे शेअर खरेदी करतो त्याचे जे डिटेल्स आहेत ते सर्व राहतात ब्रोकरकडे. जसं आपलं बँकेत अकाउंट असते, बँक अकाउंटचे डिटेल्स जसे आपले ब्रोकरकडे असतात, बँकेकडे असतात, तसेच सेम डीमॅट अकाउंटचे जे पण डिटेल्स आहेत ते आपले ब्रोकरकडे असतात. ओके, सो ब्रोकर खूप क्रुशियल अँड इम्पॉर्टंट पार्ट आहे आपल्याला शेअर मार्केटमध्ये काम करण्यासाठी. आपल्या अकाउंटचे पूर्ण डिटेल्स ब्रोकरकडे राहतात. आपला I D, passwords, जे काही डिटेल्स आहेत ते ब्रोकरकडे राहतात. आपले शेअर्स ब्रोकर विकू शकतो आपल्या पाठीमागे, आपले पैसे पण ब्रोकर काढू शकतो. अशा काही केसेस झालेल्या आहेत. सो सेबीने, रेग्युलेटरी ऑथॉरिटी जी आहे सेबी, यांना काही ब्रोकर्सवरती आणखी काही स्ट्रिक्ट निर्बंध आणलेले आहेत. सो आपल्याला ब्रोकरकडे अकाउंट ओपन करताना काय गोष्टी बघायच्या आहेत ते तुम्हाला मी सांगतो. सो सर्वात पहिला जो पॅरामीटर आहे आपल्याला बघायचा आहे की तो ब्रोकर पॉप्युलर आहे का, तो ब्रोकर टॉपमध्ये आहे का. कसं बघायचं? सिंपल सिंपल वे मध्ये गुगलवरती टाईप करायचं की आपल्या देशात टोटल Dmat अकाउंट होल्डर किती आहेत. ओके, गुगलवरती टाईप करायचं total Demat account holder in India, बरोबर. मग आपल्याला त्याची संख्या मिळाली. आपल्या देशात नॉर्मली दहा ते पंधरा कोटी लोक आहेत, सॉरी साधारण पंधरा कोटी लोक आहेत ज्यांचं Dmat अकाउंट आहे, बरोबर. मग दुसरं गुगलवरती सर्च करायचं, गुगलवरती सर्च करायचं, गुगल आपल्याला खूप छान रिकमेंडेशन देईल. ओके, गुगल आपल्याला रिकमेंडेशन देईल की कोणता ब्रोकर आहे ज्याच्याकडे सर्वात जास्त अकाउंट आहेत, कुठला असा ब्रोकर आहे ज्याच्याकडे सर्वात जास्त Dmat अकाउंट आहेत. मग गुगल आपल्याला एका ब्रोकरचं नाव नाही देईल, गुगल आपल्याला तिथे दोन चार ब्रोकर रिकमेंड करेल. गुगल आपल्याला दोन चार ब्रोकरचे नावं रिकमेंड करेल. मग काय करायचं, ज्या ब्रोकरचे नावं आपल्याला गुगल रिकमेंड करते त्यांचे नावं आपल्याकडे लिहून घ्यायचे नोटबुकमध्ये आणि त्यांच्या कस्टमर केअरचा नंबर आपल्याकडे घ्यायचा. गुगलवरच त्यांच्या कस्टमर केअरचा नंबर अवेलेबल असतो. आता इथं आपले काम चालू होते. काय करायचं, सपोज गुगलने आपल्याला तीन किंवा चार जर ब्रोकर रिकमेंड केले तर त्या ब्रोकरच्या कस्टमर केअरला कॉल करायचा आणि विचारायचं. काय विचारायचं, आपल्याला जे पॉइंट्स पाहिजे ब्रोकरकडून, आपल्याला ब्रोकरकडून ज्या गोष्टी हव्या आहेत त्या आपल्याला ब्रोकरला विचारायच्या आहेत. काय काय विचारायचं ब्रोकरला? पहिलं, जेव्हा तुम्ही कॉल कराल कुठल्या ब्रोकरला लवकर कॉल लागतो हे बघायचं. म्हणजे गुगल ब्रोकरची कस्टमर केअर सर्व्हिस. सर्वात आधी आपल्याला काय बघायचं आहे, ब्रोकरची कस्टमर केअर सर्व्हिस. कारण की शेअर मार्केटमध्ये खूप लोक नवीन असतात, त्यांना माहिती नसते. सो आपल्याला काहीही अडचण आली तर आपल्याला प्रश्न विचारायचा असतो, कोणाला विचारायचं हे कळत नाही. सो ज्या ब्रोकरकडे आपलं अकाउंट असते त्याच ब्रोकरला आपण प्रश्न विचारू शकतो आपल्या अकाउंटच्या संबंधित काहीही जरी आपल्याला समजलं नाही तर. तर त्या ब्रोकरचा जो कॉल आहे, कस्टमर केअरचा जो कॉल आहे तो लवकर लागला पाहिजे. सो आपण हे टेस्ट करायचं की आपण जेव्हा करतो तो कधी लागतो. सो सर्वात पहिला हा पॉईंट नोट करायचा, त्यांची कस्टमर केअर सर्व्हिस चांगली असली पाहिजे, त्यांना लवकर कॉल लागला पाहिजे, बरोबर.
दुसरा पॉईंट आपल्याला बघायचा आहे, त्यांना विचारायचं कॉल करून की तुमचे ट्रान्झॅक्शन चार्जेस किती आहेत. ब्रोकरकडे अकाउंट ओपन केल्यानंतर ब्रोकर कडे आपण जे काही काम करतो, ब्रोकर त्याच्या बदल्यात काही फीज घेते, त्याला ब्रोकरेज म्हणतात, चार्जेस म्हणतात किंवा आपल्या भाषेत त्याला दलाली पण म्हणतात. सो ब्रोकर जे काय चार्जेस घेतो ते नोट करायचे, हे सर्वांना विचारायचं की कोणाचे किती चार्जेस आहेत. हा दुसरा पॉईंट आहे, ज्याचे कमी चार्जेस आपला अकाउंट त्याच्याकडे ओपन करायचा आहे. दुसरा पॉईंट, तिसरा पॉईंट आपल्याला हे बघायचा आहे, तिसरा आणि सर्वात सर्वात महत्वाचा, की ज्या ब्रोकरकडे अकाउंट आपण अकाउंट ओपन करू, ब्रोकर आपल्याला एक सॉफ्टवेअर प्रोव्हाइड करणार आहे. सॉफ्टवेअर म्हणजे काय, कुठलं सॉफ्टवेअर? तर शेअर मार्केटमध्ये जो अभ्यास करतो आपण, जे काम करतो त्याच्यासाठी टेक्निकल अनालिसिस करण्यासाठी सॉफ्टवेअर ब्रोकर प्रोव्हाइड करतो टेक्निकल अनालिसिस करण्यासाठी. तर त्याला मार्केटच्या भाषेत किंवा आपण बोलताना त्याला आपण म्हणतो चार्ट. सो आपल्याला काय बघायचं आहे, कुठला ब्रोकर आपल्याला चांगला चार्ट प्रोव्हाइड करतो. आता चांगला चार्ट म्हणजे काय, चांगल्या चार्टची डेफिनेशन काय आहे? तर चांगल्या चार्टची डेफिनेशन आहे की एक्सचेंजचा डेटा एक्सचेंजचा डेटा आणि ब्रोकरचा जो डेटा आहे तो मॅच व्हायला पाहिजे. आणखी सोप्या भाषेत तुम्हाला सांगतो मी, डेटा म्हणजे काय. सपोज एक कंपनी आहे रिलायन्स, ओके, मी एक एक एक्झाम्पलसाठी मी रिलायन्स कंपनी घेतली. सध्या सपोज रिलायन्स कंपनीच्या शेअरची प्राइस आहे तीन हजार रुपये. ओके, ती एक्सचेंजच्या वेबसाईटवरती ती प्राइस दिसत आहे तीन हजार रुपये. आणि जर आपण ब्रोकरकडे लॉग इन केलं किंवा ब्रोकरच्या चार्टवरती जर बघितलं, त्याची प्राइस जर एक्सचेंजच्या प्राइसपेक्षा कमी जास्त जर दिसत असेल तर म्हणजे आपण काय इथं समजू शकतो की ब्रोकरचा जो डेटा आहे तो रिअल टाइम डेटा नाही आहे, तो एक्सचेंजच्या डेटासोबत मॅच होत नाही आहे. सो आपल्याला सर्वात आधी हे बघायचं आहे की ब्रोकरचा डेटा एक्सचेंजच्या डेटासोबत मॅच होत आहे का, कारण की आपण चार्टवरती करणार आहोत टेक्निकल अनालिसिस. जर डेटाच मॅच होत नसेल तर टेक्निकल अनालिसिस करून काय फायदा, आणि जर केलं तर ते चुकीचं होईल आणि चुकीचं केलं तर आपलं नुकसान होऊ शकते. सो मग काय पॉईंट लक्षात ठेवायचा आहे, ब्रोकरला काय विचारायचं, तुमचा डेटा एक्सचेंजच्या डेटासोबत मॅच होते का, रिअल टाइम डेटा तुम्ही प्रोव्हाइड करता का. ओके, नेक्स्ट पॉईंट ब्रोकरला विचारायचा की तुमचे हिडन चार्जेस किती आहेत. एक असतात डायरेक्ट चार्जेस, जे ब्रोकरेज ज्याला म्हणतो आपण, जे हिडन नसतात ते सांगतात आपल्याला. आणखी एक चार्जेस असतो तो असतो हिडन, त्याला आपण हिडन म्हणू शकतो. ऍक्च्युली तो हिडन नाही आहे, ते तर सरकारी चार्जेस आहेत. पण ब्रोकरला विचारायचं की तुमच्या ब्रोकरेज शिवाय वेगळे कुठले चार्जेस आहेत का, तर ब्रोकर म्हणेल यस आहेत, सरकारी चार्जेस असतात, त्याच्यामध्ये जीएसटी येतो, एक्सचेंजचा चार्जेस येतो, ओके, काही ट्रान्झॅक्शन फीस पण येते मायनर, तर ती किती आहे ते विचारायचं. आणि त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही चार्जेस घेते का ब्रोकर, ब्रोकर जो तुम्हाला चार्जेस सांगतो त्याच्या व्यतिरिक्त आणखी कुठले चार्जेस ब्रोकर घेतो का, ते त्यांना क्लिअरली विचारायचं.
बरोबर. जर ब्रोकर म्हणेल की कुठलेही चार्जेस नाही आहे तर ठीक आहे, जर असेल तर कुठले आहेत ते विचारायचं. हा सर्व डेटा दोन तीन ब्रोकरचा तुमच्या नोटबुकमध्ये लिहून घ्यायचा. त्याच्यानंतर आपल्याला डिसाईड करायचं आहे की कुठल्या ब्रोकरकडे अकाउंट ओपन करायचं आहे, बरोबर. सो हे एक रिअल टाइम आणि प्रॅक्टिकल इन्फॉर्मेशन मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता हे करताना तुम्हाला कदाचित काही डिफिकल्टी येऊ शकते, कोण करेल, कोणाला एवढा वेळ आहे, ही लॅक्सिटी नाही करायची आहे. जर तुम्हाला पैसे कमवायचे शेअर मार्केटमधून मोठं व्हायचं आहे, तुमचा पोर्टफोलिओ मोठा करायचा आहे, तर ह्या गोष्टी करायच्या आहेत तुम्हाला. आता तुम्हाला ब्रोकरचे ब्रोकरेजबद्दल काही वाटणार नाही, पण जेव्हा तुम्ही मार्केटमधून पैसे कमवायला लागणार, जेव्हा तुमचा पोर्टफोलिओ साईज वाढेल, जेव्हा तुमचा ट्रान्झॅक्शन वाढेल, तेव्हा तुम्हाला ब्रोकरेज पण वाटेल की यार मी खूप जास्त पैसे देत आहो का. तर एकदा ज्यांच्याकडे अकाउंट ओपन करणार आहात तर त्यांना त्यांच्याकडून ह्या सर्व गोष्टी तुम्ही कन्फर्म करून घ्या. मी तुम्हाला दोन ब्रोकर सजेस्ट करणार आहो. दोन कुठले कुठले ब्रोकर सजेस्ट करणार आहो. एक ब्रोकर करणार आहो मी तुम्हाला चार्टच्या संबंधित रिकमेंड चार्ट, म्हणजे ज्यांचा चार्ट खूप चांगला वर्क होतो, तो रिअल टाइम डेटाला मॅच होतो. मी स्वतः तो चार्ट ओपन यूज करतो आणि आमचे क्लासमध्ये आमच्या स्टुडंट्सला पण मी तोच ब्रोकर रिकमेंड करतो नेहमी. ओके. दुसरा ब्रोकर मी तुम्हाला रिकमेंड करणार आहे मार्जिन ट्रेडिंग संबंधित. Margin trading margin trading काय असते? मार्जिन ट्रेडिंग म्हणजे जर आपण लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी शेअर खरेदी करतो, लॉंग टर्मसाठी, मी इंट्राडेसाठी नाही म्हणतो, लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंटसाठी जर आपण शेअर बाय करतो तर मार्जिनमध्ये जर आपण जेव्हा शेअर बाय करतो तर ब्रोकर आपल्याला काही फॅसिलिटी प्रोव्हाइड करते. तर मार्जिन म्हणजे काय असते? सपोज एखाद्या शेअरची किंमत आहे शंभर रुपये, शंभर रुपये एखाद्या शेअरची प्राइस आहे आणि मी जर तो मार्जिनवरती बाय करतो, एक नॉर्मल बाय करतो आपण आणि दुसरा करतो मार्जिनवरती. जेव्हा मार्जिनवरती त्या शेअरला आपण बाय करतो किंवा त्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करतो तर ब्रोकर आपल्याला सत्तर रुपये देतो आणि तीस रुपये आपल्याला द्यायचे असतात. आता काही ब्रोकर कोणी पंचवीस रुपये देतो, सॉरी कोणी कोणी ब्रोकर पासष्ट रुपये देतो, कोणी ब्रोकर सत्तर देतो, तो कोणी पन्नास रुपये देतो. तो कोणता ब्रोकर जास्त मार्जिन प्रोव्हाइड करते हे आपल्याला बघायचं आहे. किती पर्सेंट मार्जिन प्रोव्हाइड करते, त्यांची मार्जिन पर्सेंटेजमध्ये असते. शंभर रुपयाचा जर शेअर असेल, एक शेअर घ्यायचा असेल, जर ब्रोकर सत्तर रुपये देत आहे, आपण तीस रुपये देत आहोत, म्हणजे ब्रोकर सत्तर टक्के मार्जिन प्रोव्हाइड करत आहे असा त्याचा अर्थ होतो. सो आपल्याला हे बघायचं आहे की कुठला ब्रोकर जास्त मार्जिन देतो आणि जेव्हा ब्रोकर मार्जिन देतो त्याच्या बदल्यात ब्रोकर आपल्याकडून इंटरेस्ट घेतो, व्याज घेतो. तर आपल्याला हे चेक करायचं आहे किंवा मी तुम्हाला सांगणार आहोत की कुठला ब्रोकर सर्वात कमी मार्जिन घेते, एकदम minimum margin. Margin trading stock मार्केटमधला सर्वात इम्पॉर्टंट कॉन्सेप्ट आहे. मार्जिन ट्रेडिंगमुळे तुम्हाला कमी पैशांमध्ये स्टॉक मार्केटमध्ये काम करायला चान्स मिळतो.
सो मार्जिन ट्रेडिंग नेमकं काय असते त्याच्याविषयी एक मी डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तो या डिस्क्रिप्शनमध्ये मी टाकणार आहे. सो डिस्क्रिप्शन मध्ये त्या व्हिडिओची लिंक आहे, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. तो व्हिडिओ पूर्ण बघितल्यानंतर तुम्हाला तुमचे त्या मार्जिन ट्रेडिंग बद्दलचे सर्व कॉन्सेप्ट कळतील. सो आता ब्रोकरचे नाव, पहिला ब्रोकर आहे Zerodha, Zerodha काईट, जो आपल्या देशात नंबर वन वरती आहे. त्यांच्या सर्व्हिस खूप चांगल्या आहेत. तो आहे एक discount broker. Zerodha margin trading facility provide करत नाही, त्यामुळे मी Zerodha फक्त चार्ट पॉईंट ऑफ व्ह्यू, त्यांचं trading terminal point of view म्हणजे ऑर्डर बुक जी असते त्या पॉईंट ऑफ व्ह्यू मी तुम्हाला रिकमेंड करत आहोत. त्यांचा खूप चांगला चार्ट आहे, कस्टमर केअर सर्व्हिस पण त्यांची चांगली आहे माझ्या अनुभवातून. दुसरा ब्रोकर मी तुम्हाला सजेस्ट करतो Mstock मारी ॲसेट नावाची एक ग्लोबल किंवा एक ग्लोबली पसरलेली कंपनी आहे, जी आप-, आपल्या देशात पण त्यांचे ऑफिसेस आहेत आणि आपल्या देशात पण ती कंपनी सर्व्हिसेस देते. सो हा पण एक ब्रोकर आहे, त्यांचं नाव आहे Mstock म्हणतात त्याला किंवा मारी ॲसेट म्हणतात. सो मारी ॲसेट जे आहे, मारी ॲसेट ॲन्युअली इंटरेस्ट घेते, ॲन्युअली वार्षिक व्याज घेते दहा टक्के, नऊ पॉईंट नव्याण्णव पर्सेंट, आपण त्याला दहा म्हणू शकतो. म्हणजे दहा टक्के व्याजानं ते आपल्याला पैसे देते. म्हणजे कसे देते, सपोज एक शेअर, जसं मी सांगितलं शंभर रुपयाचा शेअर आपण खरेदी केला, सो शंभर रुपयाच्या शेअरवरती आपण तीस रुपये स्वतः पे करतो आणि सत्तर रुपये आपल्याला ब्रोकर प्रोव्हाइड करते. मग सत्तर रुपयावरती ब्रोकर आपल्याकडून व्याज घेतो. व्याज किती घेतो? तो घेतो ॲन्युअली घेतो आपल्याकडून, ॲन्युअली वार्षिक व्याज घेतो दहा पर्सेंट. म्हणजे सत्तर रुपयाला दहा टक्के व्याजानं तो वार्षिक आपल्याकडून, अ, वार्षिक इंटरेस्ट आपल्याला तो लावतो. सो ती फॅसिलिटी त्याला म्हणतात मार्जिन फॅसिलिटी. एक असते इंट्राडे, इंट्राडेमध्ये सेम डेला खरेदी करायची असतात आणि सेम डेला सेल करायचे असतात. So margin point of view Mstock हा भारतातला आजच्या तारखेत, आजच्या डेटमध्ये सर्वात चांगला ब्रोकर आहे की जो की लाईफ टाईम मार्जिन आपल्याला प्रोव्हाइड करतो. सो डिटेल डिस्क्रिप्शनमध्ये मी व्हिडिओ देणार आहे, व्हिडिओ बघा, तुम्हाला खूप चांगली माहिती मिळेल त्या व्हिडिओमधून पण. ओके, सो दोन ब्रोकर आहेत, मी सांगितलं, एक माझं ते रिकमेंडेशन आहे, तुम्ही स्वतः चेक करा, जे मी पॉईंट सांगितले त्या पॉईंटनुसार तुम्ही चेक करा आणि अकाउंट ओपन करा. दोन्ही ब्रोकरचे डिस्क्रिप्शन, अकाउंट ओपनिंगच्या ज्या लिंक आहेत मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. या व्हिडिओमधला तुम्हाला कुठलाही पॉईंट जर समजला नसेल, काहीही क्वेरी असेल, काही शंका असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा मला. ॲडिशनल जर तुम्हाला कुठल्या पॉईंटवरती जर व्हिडिओ